नमस्कार मित्रांनो, आज शनिवारचा दिवस, सुट्टीचा दिवस होता आणि हे बघा सगळी मंडळी, आमची मित्रमंडळी हुरडा खायला बसलेत आणि आम्ही याच्यामध्ये घुसलेलो आहोत. आज म्हटलं चला हुरडा खायचा, कारण काय हुरड्याचा हा दिवस शेवटचा दिवस होता आणि मित्रासोबत म्हटलं आज हुरडा खाऊया.
हे बघा हसा, ही उद्या व्हिडिओ मी टाकणार आहे. नाहीतर बाई असं का माझा चेहरा दिसायला लागला हा होय.
हे आमचे मित्र प्रगतशील शेतकरी नानासाहेब भोसले आणि त्यांचा हा संपूर्ण परिवार, दत्तात्रय पाटील गावचे प्रगतशील शेतकरी यांच्यासोबत आज हुरडा खायचा योग आला.
गेल्या तुझी मुलगी होय समृद्धी.
खूप धमाल मस्ती केली मित्रांनो. बघा हे किती माणसं हुरडा खायला बसलेले आहेत, शेकोटीच्या कडेत बसलेले, भट्टीच्या कड्याने किती हुरडा भाजून द्यायला बसलेत, चोळायला बसलेले आहेत मित्रांनो.
हर्षवर्धन ये की जरा का नको?
इतके जबरदस्त सोय आमची या ठिकाणी झाली मित्रांनो.
You don't like
फार फार आजचा दिवस खूप मजेत गेला, मस्तीत गेला मित्रांनो.
का? आज तुझ्या कॉलेजची घेऊ की
खूप हुरडा खाल्ला. आयुष्यामध्ये असे जेव्हा क्षण येतात तेव्हा त्या क्षणाचा पूर्ण फायदा घ्या, ते आनंद, तो आनंदाचा क्षण लुटा मित्रांनो. हे आयुष्यात दिवस परत येणार नाही आहे. पैसा संपत्ती घेईल पण आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा येत नसतात. ह्या क्षणांना कधीच वन्समोर नसतो.
बैलगाडी घालून किती वर्ष झाली बाबा?
हे बघा आमच्या गावच्या पाटलांनी जाणाऱ्या येणाऱ्या बैलगाडींना, जाणाऱ्या येणाऱ्या बैलगाडी असतात, तिथून जाणाऱ्या त्या बैलांना पाण्याची सोय केली आहे. बघा असा तुडुंब पाण्याचा हौद भरलेला आहे. आणि इथं आमचे हे सदाशिव पाटील आहेत, त्यांनी बैलगाडी न सोडता डायरेक्ट बैल त्या हौदात घातले. किती भारी सोय केली आहे बघा मुक्या प्राण्यांची, चित्राबाची. हे आहे चिंचेचं झाड. काय चिंचा लकडल्यात मित्रांनो. चिंचा बघितल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग गेलो आमचे मित्र नानासाहेब भोसले यांच्या पेरूच्या बागेमध्ये. बघा मित्रांनो, पेरू कसे असे प्लास्टिक कव्हरने झाकलेले आहेत, कारण त्याच्यावरती रोगराई पडू नये म्हणून. बघा मित्रांनो, आहा सुटलं ना, सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी मित्रांनो. हा मला माहिती आहे, मला माहिती आहे, अहो नक्की सुटणारच, कारण तोंडाला पाणी सुटेल असे पेरू आहेत ते. हा काय राहू, हुरडा खाल्ला, पेरू खाल्ले, धमाल मस्ती केली, खूप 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 एन्जॉय झाला. इतका एन्जॉय झाला, इतका एन्जॉय. मग परत गेलो माझ्या स्वतःच्या शेतामध्ये, मग मोटर चालू केली, हे दंडानं पाणी गव्हाला सुरू केलेलं आहे मी. आणि बघा कसं दंडाने पाणी झोळ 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 ह्या गव्हाच्या पिकामध्ये चाललेलं आहे. 10 नोव्हेंबरला हा गहू पेरलेला आहे. आता संपूर्ण गहू हा म्हणजे काय पोटऱ्यातून बाहेर आलेला आहे, म्हणजे ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणजे गहू निसवला आहे, लुंब्या बाहेर पडलेल्या आहेत. तर त्या गव्हाला कदाचित शेवटचं पाणी असेल किंवा अजून एखादं पाणी गव्हाला पडेल. तर बघा मित्रांनो कसा गहू आहे, साधारणपणे 2-2.25 एकर गहू आहे. 10 नोव्हेंबरला पेरलेला गहू आहे. तर आता हा लवकरच हार्वेस्टिंगला येईल मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करा. आजचा थोडासा व्हिडिओ वेगळा होता. Thank you, thank.